तर मालेगावमध्ये सध्या काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येत असला तरी सुद्धा काँग्रेस कोणासोबत जाणार हे आत्तापर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. जर का मालेगावचा विचार केला तर सत्ता स्थापनेची गणितं कशी जुळू शकतात त्यावर एक नजर टाकूया. मालेगाव महानगरपालिकेमध्ये सत्ता कशी स्थापन होऊ शकते? काँग्रेस 30, काँग्रेसनं जर का शिवसेना आणि MIMची मदत घेतली तर 51 इतका आकडा होतो नगरसेवकांचा, बहुमताचा आकडा 43 आहे. त्यामुळे हे एक समीकरण अस्तित्वात येऊ शकतं मालेगावमध्ये. मालेगावमध्ये सध्या काँग्रेस 30, राष्ट्रवादी काँग्रेस 24, परंतु काँग्रेस राष्ट्रवादी इथे एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत आणि तेच एकमेकांच्या विरोधात असतात. त्यामुळे इथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष एकत्र येण्याची अजिबात शक्यता नाही. काँग्रेस 30, शिवसेनेचे 10 आणि MIMचे 11 असे सर्व तीन पक्ष मिळून जर का सत्ता स्थापन केली तर बहुमताचा आकडा गाठणं शक्य होतं. बहुमताचा आकडा आहे 43 आणि हे तीन पक्ष एकत्र आले तर हा आकडा 51 वरती पोहोचतो. त्यामुळे हे समीकरण जुळून येणार का मालेगावमध्ये हे पाहावं लागेल. मालेगावमध्ये नाहीतर भाजप काँग्रेसला शिवसेना आणि राष्ट्रवादीची किंवा कदाचित MIMची छुपी मदत घ्यावी लागेल किंवा थेटपणे MIMकडे पाठिंबा मागावा लागेल. त्यामुळे काँग्रेस काय करणार, मालेगावात महापौर कुणाचा बसणार याची उत्सुकता आहे. आणि तशीच काहीशी परिस्थिती त्रिशंकू अवस्था भिवंडीमध्ये पाहायला मिळते. एकूण 90 जागा आहेत. सध्याची परिस्थिती अशी आहे की काँग्रेस सर्वाधिक जागा मिळवलेला पक्ष आहे, परंतु काँग्रेस कुणासोबत जाणार आणि काँग्रेस कुणाची मदत घेऊन सत्ता स्थापन करणार हेही पाहणं महत्त्वाचं असेल.